Hello friend, MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे the fish वाला पुणे या ठिकाणी. या ठिकाणी फक्त फिश आपल्याला मिळतात, एकदम फ्रेश फिश. बघूया आपण पूर्ण डिटेलमध्ये कसे आहे यांची फिश ठेवण्याची पद्धत. अशा प्रकारे वेगवेगळ्या फिश या ठिकाणी ठेवल्या जातात. त्याचे रेट, फ्रेशनेस पूर्ण आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी फिश घेतल्यानंतर कटिंग करून मिळते. खूपच फेमस ठिकाण आहे पुण्यामधील. सकाळी जर तुम्ही आलात तर जवळपास 1 किलोमीटरपर्यंत याची लाईन असते. दुपारनंतर थोडी गर्दी कमी होते, तेव्हा आपण हा शूट करायला आपल्याला वेळ भेटला तेव्हा आपण केलेला आहे. क्रॅब सुद्धा या ठिकाणी, खेकडा लवर, चिंबोरी लवर यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी मस्त ऑप्शन आहे. सर्व प्रकारच्या फिश या ठिकाणी मिळतात. रेट सुद्धा खूपच रिजनेबल आहे. प्रॉन्स, खाडीची, समुद्राची मच्छी आपल्याला हवे आहे त्या पद्धतीने आपण निवडून घेऊ शकतो. आपल्याला हवे आहे तेवढे वजन अनुसारच जेवढं खरेदी झाले तेवढ्याचंच पेमेंट करायचं आहे. अजिबात एक्स्ट्रा पैसे देण्याची काही गरज लागत नाही. सुरमई 620 रुपये किलो. बघा किती मोठी सुरमई आहे, फ्रेश एकदम. हलवा 480 रुपये किलो, खूप मोठा आहे, एकदम फ्रेश. पॉपलेट 1070, मोठे मोठे पॉपलेट आहेत बघा, खूपच छान. रेटसुद्धा खूप तुमचा रिजनेबल आहे आणि एकदम फ्रेश फिश आहे. The fish वाला पुणे या ठिकाणी आपला हा व्हिडिओ चालू आहे. तर आपल्या चॅनलला सुद्धा असा सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला कोणकोणते आवडतील ह्या कमेंट करा, नक्की आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे या ठिकाणी वजन करून तेवढ्याच वजनाचं पेमेंट करून आपली मच्छी फिश घेऊ शकतो.
किती किलोचं आहे? अडीच. या ठिकाणी सुरमई कटिंग चालू आहे. बघा किती स्लिम आणि मस्त अशी कटिंग पीसेस, एक नंबर, एकच नंबर. छान अशी कटिंग चालू आहे सुरमईची.
एक वेळ मी काढू शकेल, पण ते मधलं साफ करून ते काढू शकेल तुम्ही, पण मधलं काढा. मधलं असताना पीस. जिवंत आहे ना?
स्पीड सुद्धा एकदम कडक आहे या ठिकाणी यांचं कटिंगचं बघा.
कुठला मासा? कटला आहे, कटला.
कटला.
हे मी कालच बघितलं.
3 किलो आहे मोन्या, 5 मीटर कौलं काढून घेऊ त्यात.
तेच म्हणलं ना तुला अगोदर. बिल द्या, बिल द्या, बिल द्या. काढला तर तूच घे बाबा. बस.
तसं नाही रे, माझ्या पोकळा बघ कसा आहे.
हा, राहून दे, तू घे. मला बोंबील मला माझं बस.
वर्षभर घेऊन गेलो. परत नोटीस, नंतर नोटीस आला, नंतर वापस आला नोटीस, तुमच्यामुळे आली, तुमच्यामुळे आली नोटीस. क्लायंट कधी चूक मान्य नाही करत.
याच्यामध्ये
दादा तर बोलला त्या दिवशी ऍक्च्युली मला सॅपमधून एक हे होतं, कॉल आला होता तो मला वाटतं प्रसादने ते ह्याच्यावर टाकलं होतं ना उपटवर वीकेंड, मला वाटतं तो बघतोय. सॅटर्डे संडे येतो ना.
पब्लिक कंपनी
आता याच्यात MIT मध्ये ओपनिंग आहे चांगली.
ते असं फक्त हे
किती किलोचे
हो, आता व्हिडिओ घ्या.
1.5 किलोचे.
नंबर कापून देतो तुम्हाला. 1.5 किलोचे.
1.5 किलो. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊया. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.